लहानापासून माझी इच्छा होती.
पावसाची सुरुवात झाली की आपल्याला सर्वांना चाहूल लागते ती आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, तर स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील असा एकमेव सण ज्याची लोक दोन तीन महिना आधीच तयारीला लागतात, असा सण म्हणजे आपला कोकणातील गणेश उत्सव. अखंड महाराष्ट्रामध्ये हा सण साजरा केला जातो. मग काय, दोन तीन महिने आधीच लोक तयारीला लागतात. सुरुवातीला गणपतीची मूर्ती निवड करणे, आपल्या गणपतीला धोतर कोणत्या रंगाचा आहे यासाठी आपण सारखं कला केंद्रामध्ये जात असतो. पण जो या गणपतीची मूर्ती तयार करतो तो कलाकार आणि त्या कलाकाराची यामागची मेहनत कशी असते व त्याची कलाकृती व तो मूर्ती कुठून कुठून आणतो ही संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर आज आपण आलो डोंबिवलीमधील आनंदी कला केंद्राला भेट देण्यासाठी. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इकडे बघताय आपला मित्र आहे, नाव काय तुझं?
प्रफुल.
प्रफुल्ल तांबडे. इकडे प्रफुल्ल आहे. अं, तू या व्यवसायाला कधीपासून सुरुवात केली?
मी अं, दोन वर्ष झाली, दोन वर्षापासून माझा स्टार्टअप घेतलाय.
म्हणजे मागच्या वर्षीपासून तू या व्यवसायाला सुरुवात केली.
हो हो.
अं, दुसरा प्रश्न, सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे अं, तुला हा गणपतीचा कला केंद्रच का ओपन करावासा वाटला?
मी लहानापासून माझी इच्छा होती. माझं अं, माझ्या काकाचा कारखाना आहे करंटमध्ये, ते मी लहानापासून काम करत होतो.
म्हणजे लहानापासून तुला गणपतीच्या मूर्तीला कलर करणे याची आवड होती.
हो हो हो.
अं, तर टोटल किती जणांची सध्या तुझी टीम आहे?
दहा जणांची टीम.
म्हणजे दहा लोक तुझ्या हाताखाली आता काम करत. एक टीम वर्क म्हणून तुम्ही आता डोंबिवलीमध्ये एक आनंदी कला केंद्र म्हणून ओपन केलंय. तर कस्टमर म्हणजे लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
अं, माझ्याकडे आता नाही म्हटलं तरी साडेतीनशे गणपती बुकिंग आहेत.
हा.
आणि जे- जी लोक येतात त्यांनी म्हणजे सगळ्यात जास्त या वर्षी, गेल्या वर्षी मी दोनशे बुकिंग केल्या, पहिला फर्स्ट टाइम असेल.
हा.
या वर्षी माझे साडेतीनशे रनिंग आहे, अजून वाढतील.
हम्म.
आणि यावर्षी माझ्याकडे मंडळ सोळा फुटाच्या पर्यंत मंडळाच्या पण मूर्त्या मी बनवतो.
अरे वा. तर आपल्याकडे ज्या मूर्ती तयार होतात गणपतीच्या, लहानांपासून असो अगदी मोठ्यांपासून, या मूर्ती आपल्या कुठे कुठे जातात? ऑर्डर तुला कुठून कुठून येतात?
माझी यावेळेस लास्ट म्हणजे हैदराबाद पर्यंत गणपती येणार आहे.
म्हणजे हैदराबाद पासून आपल्याला बुकिंग भेटते इथं.
हो हो.
अं, परत तिसरा प्रश्न एक, अं, तू जेव्हा या बिझनेसमध्ये म्हणजे या आनंदी कला केंद्र ओपन केलास तेव्हा तुला अपयश यश याचा अनुभव कसा होता सुरुवातीला?
काही अपयश यश आहेत, पण काही असे आहेत की जेणेकरून मित्र म्हणावा अं, ज्याने मला सपोर्ट केला, आता आकाशदादा सुर्वे, तसंच अं, श्यामदादा गायकर यांनी मला भरपूर सपोर्ट केला.
हम्म. हा. हा. अच्छा. परत अ, गणपतीची आपली मूर्तीची स्टार्टिंग प्राइस कधीपासून सुरुवात होते इथे?
माझं एक हजार एकशे अकरा रुपये शाडू मातीची मी एक फुटाची मूर्ती विकतो.
प्लास्टर ऑफ पॅरिस असतात गणपती की मातीच्या?
प्लास्टर आणि माती पण.
सर्व प्रकार.
हो हो.
तर अ, धन्यवाद, अ, तुझा अमूल्य वेळ आम्हाला दिला.
अं, परत गणपतीची मूर्ती जर सर्वांना बुकिंग करायची असेल तर ऍड्रेस आणि तुझा मोबाईल नंबर फक्त सांग ना.
अं, माझा मोबाईल नंबर आहे eight one six nine four three two eight four six आणि आहे आपलं डोंबिवलीमध्ये चिनार ग्राउंड, दत्त मंदिरच्या समोर आपला आनंदी कलाकेंद्र ओपन आहे.
मित्रांनो, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. गणपतीच्या मूर्ती तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट्स मध्ये नक्कीच प्रतिक्रिया द्या. आणि हो, तुम्हाला जर गणपतीची बुकिंग करायची असेल तर आपल्या मित्राचा हक्काचा डोंबिवलीमध्ये वर्कशॉप आहे आनंदी कला केंद्र, या कला केंद्राला न- नक्की भेट द्या.